म्हणजे पाय म्हणजे असं पाय ध्यान लागते, म्हणजे तुम्हाला ते झाड झोडू दिसत नाही तुम्हाला, तिथं लागते.
हम्म.
मग मग हे दहा वीस करोड रुपये खर्च कोण लावणार आहे सभेला?
तो सगळा पैसा घ्यायचा सगळा लोकांनी लावून ठेवला आहे.
हा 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 हा
पण ते पब्लिकमुळं घाबरून राहिले सभा घ्यायला.
असं काय?
दहा करोड पब्लिक सांभाळन कोण?
अरे बाप रे बाप रे बाप. मग मला मला मग मला एक कोटी मला सुरक्षा पाहिजे मला.
एक करोड?
हो, कमांडो सीआरपी एसआरपी
हा मग तेच तर तिथंच तर झालं.
एक कोटी मला सुरक्षा पाहिजे.
बरोबर आहे ना. एक करोड कमीत कमी सुरक्षा पाहिजे बाबा.
हो ना हो ना हो ना तर बरं तू सांगितलं मला. म्या म्या श- शंभर कमांडोची मागणी केली ती अमरावतीवाल्यांना.
काहीच नाही होत शंभर मध्ये.
हो, आणि म्हणलं हायकोर्टात पत्र मला.
काहीच नाही होत. पक्ष एवढा वाढला आहे का कमीत कमी एक करोड हे पाहिजे तुम्हाला सुरक्षा.
हा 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 सुरक्षा. आणि मला वाटतं मग हजार दोन हजार इकडं ज्या मानले प्लॅट पाहिजे सभेला.
हो, पाहिजे म्हणजे पाहिजेच ना.
हो, म्हणजे राष्ट्रीय एकता विचार म्हणजे पक्षाचा म्हणजे म्हणजे तू एक तू म्हणजे पुरा आता पुरा इंडिया घुमला, पुरा तू वर्ल्ड घुमला तू, तर म्हणजे पैसे द्या. अं, म्हणजे म्हणजे जे अमेरिकनचे ड्रम आहे, ड्रम त्यांचं काय वाट त्यांचं काय नाव आहे?
ट्रम्प.
हा, ट्रम्पचं तुझं झालं का बोलणं?
हा,
हा, ट्रम्पचं बी जॉन्सन मला जन्मी झालं का चीनचं बोलणं तुझं?
सगळे सोबत झालं.
तर काय म्हणे, अं, सभे को इतने लोग आ सकते बोले, दस करोड.
हो, दस बीस करोड
अरे बाप रे बाप रे बाप.
हमने अंदाजा निकाला बोले, दस बीस करोड पब्लिक आएंगी.
हाँ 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 हाँ. क्या माल तो आपल्या आपल्याला आव्हान करायला लागेल ना मग आपल्याला कि भाई सभी लोग हमारी जो सभा होने वाली है अ, भारत के कोई भी कोने में, तो कुछ पब्लिक यहाँ इतनी बैठने की यहाँ व्यवस्था है, बाकी लोग हमारे टीवी में हमारा भाषण सुने.
हम्म. हो. हा, आपण काय करू, प्रत्येक गावात मोठ्या मोठ्या स्क्रीन लावू.
हाँ, नहीं नहीं, पण नहीं पण जो मीडिया बोलतो, मीडिया बोलतो का नाही प्रत्येकाचा हिंदी में मीडिया बोलतो आणि मराठी मीडिया बोलतो का नाही, पेपरमध्ये पे- दोन चार दिवस बातमी झाली पेपरला, ते सांगायला लागलं ना लोकांना की बुवा सिर्फ पब्लिक की सिर्फ पब्लिक को सिर्फ दस लाख लोगों की बैठने का व्यवस्था है, बाकी बाकी लोग आप टीवी में हम जब सभा करेंगे तो आप ये तारीख को ये टाइम पर आपने टीवी लगा के बैठना, हम क्या बोलने जा रहे हैं देश के लिए, बच्चों के लिए, तो आपको आज सुनना पड़ेगा.
हो हो. हम्म. हम्म. बरोबर. हो, बरोबर आहे.
इतनी लोग आप आई मत, आई आई आना है तो घर का एक ही आदमी आइए,
हम्म. हो, बरोबर आहे.
घर का एक ही आदमी आइए, चार चार पाच पाच जने मत आइए.
हा, त्याची जेवणाची व्यवस्था.
तिथं जेवणाची व्यवस्था तिथं ज्या माल तिथं ढोमणे टाकून फेकून द्यावं जेवण खाता खाता <laughs> गंज मंद प्लेटा मिलेटा.
हा,
कोणी भाजी घेऊन पयाची होय,
अरे गोंधळ घेऊन पाहिजे राहिली सभा ज्या माय लोक अंधळ करता बाबा. जेवण जेवण ठेवून
कोणी डोक्यावर पोया घेऊन पयाचं होय.
नाही नाही ते भलतं काम नाही, जेवण नाही ठेवावं लागत.
माय जेवण नाही ठेवा काय?
नाही नाही नाही, कुठं आपलं करतो बाबा,
पोहे गिहे
काहीच नाही. सांगायला लागते अपने अपना सूखी रोटी हो, रो, रोटी और बेसन लेके आइए और साथ वहाँ बैठ के खाइए.
हम्म. हो काय?
हाँ, और पसा- पानी पानी भी साथ में लाइए, या पानी भी नहीं मिलेगा, कुछ भी नहीं मिलेगा.
सिर्फ भाषण सुनो.
भाषण सुनो देश के लिए हम क्या बोलना चाहते हैं करके.
लोक येईन मग बिना जेवल्याचे जेवणाचे
पहाडी आधी शुद्र मुद्रा आणते बांधून मा रमी भाऊ खंडाचं भाषण राष्ट्रीय एकता विचार म्हणतो दादा मोठ्या भाऊ अतुलदा.
नाही? काय सांगा पाहिजे मी.
अरे भाषण होय काय? देश को बचाना राष्ट्रीय एकता विचार मान, देश देश को नहीं बचा भी अन्य पक्ष.
हम्म. जेवण ठेवावंच नाही,
नाही जेवण नाही
लोक धिंगाणा करून टाकून,
नाही नाही जेवण कुठं तुझं भाऊ
कोणी कोणाच्या कपड्यावर भाजी फेकन.
ते Ramesh भाऊच्या भाषणाला असा Ramesh भाऊच्या जो लोक कार्यक्रम आले त्यांचं नुकसान नाही झालं पाहिजे बिचाऱ्यांचं, सुरक्षित झालं पाहिजे, सुरक्षित गेले पाहिजे घरी.
बरोबर आहे.
हा,
फक्त कढीच ठेवली तर
काहीच नाही, कढी नाही ना, भजी नाही ना, आलू नाही ना, चिवडा नाही, काहीच नाही.
एक एक कप कढी,
नाही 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 काहीच नाही, ते लफडा करणार नाही पुरत.
चहाच्या वाटची कढी,
नाही नाही कुठं लफडा करत बसता.
चहा काही द्याव नाही, कढी एक एक कप,
नाही नाही भलता नाही कर लागा. अरे रमेश भाऊ करणार स्वभाव आहे ना बाबा, अरे अरे स्वभाव आहे काय?
कढी कॅन्सल, ताक नाही सांगू काय?
काहीच नको सांगू. कढी नाही, दही नाही, लसण नाही, अद्रक नाही, जिरं नाही, संभार नाही आणि मीठ नाही. आणि विचारते आपल्या आपल्या भाकरी.
ठीक आहे भाऊ.
व्हेरी गुड. जय हिंद, जय भारत.